नमस्कार, आपल्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे व चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्री सेवा संस्कृती प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला शिक्षक गौरव पुरस्कार सोहळा या निमित्ताने खास बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. माननीय श्री नितीन दादा आहेर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड, जिल्हा प्रमुख नाशिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसेच लोकनियुक्त सरपंच वडाळे भुई. दादांच्या माध्यमातून हा उपक्रम गेल्या पाच वर्ष, उपक्रमाचे पाचवं वर्ष म्हणजे गेल्या चार वर्ष या उपक्रमाला पूर्ण झालेले आहेत आणि या पाचव्या वर्षामध्ये हा शिक्षक गौरव सोहळा पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे. हा शिक्षकांचा गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्याची पार्श्वभूमी असेल किंवा हा सोहळा चालू करण्याची प्रेरणा आदरणीय दादांना कुठून भेटली? खरं तर शिक्षक म्हणजे शिस्तप्रिय, क्षमाशील आणि कर्तव्यदक्ष असणारा हा शिक्षक, याचं समाज जीवनामध्ये असणारं महत्वाचं स्थान, या सर्वांच्या बाबतीत आज आपण आदरणीय दादांकडून जाणून घेणार आहोत की आपल्याला हा सोहळा सुरू करण्याची प्रेरणा कुठून मिळाली आणि आजपर्यंत आपण त्याचा प्रवास कसा केला.
श्री सेवा संस्कृती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आम्ही नियमितपणानं समाजकार्य करत असतो. मग त्यामध्ये रुग्णवाहिका असेल, रुग्ण साहित्य सेवा केंद्र असेल, याच्यापूर्वी ही सेवा खऱ्या अर्थाने या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्यावेळेस मी पंचायत समितीला सदस्य म्हणून या विभागातून निवडून गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर खऱ्या अर्थानं माझा शिक्षकांशी बराचसा संबंध आला आणि मग शिक्षकांना येणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा त्यांना लागणारी कुठल्याही प्रकारची मदत असेल तर ते खऱ्या अर्थानं अतिशय मनमोकळेपणानं माझ्याकडे येऊ लागले आणि मला त्यांच्या अडचणी सांगू लागले. आणि अशा परिस्थितीतून ज्या वेळेस मी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यास त्यांना मदत केली आणि त्यांच्या अनेक व्यथा खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी जाणून घेतल्या. म्हणजे आपल्याला असं वाटतं की एखादा मनुष्य ज्यावेळेस एखाद्या क्षेत्रामध्ये नोकरी करतो त्यावेळेस त्याच्याकडे आपण एक पगारदार व्यक्ती म्हणून बघतो आणि पगारदार व्यक्ती म्हणून बघत असताना त्याला कुठलाही त्रास होत नसेल असं आपल्या मनाला वाटत असतं. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेस त्यांच्या भावना किंवा त्यांच्या अडचणी ज्यावेळेस समजून घ्यायला सुरुवात झाली त्यावेळेस त्यांची आणि माझी अनेक मिटिंगांच्या संदर्भातून भेटी व्हायला लागल्या आणि मग त्यांचे दुःख जाणून घेताना खऱ्या अर्थाने हेही कळलं की शिक्षक हा एक मातीचा गोळा असलेला विद्यार्थी त्याला खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम करतो. विशेष करून प्राथमिक शाळेचा जो शिक्षक आहे त्याच्याकडं ज्या मुलांना आपण टाकतो त्यांना कुठलंही ज्ञान नसतं आणि त्याला शून्यातून घडवण्याचं काम तो शिक्षक खऱ्या अर्थानं या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून अशा माध्यमातून ज्यावेळेस त्या शिक्षकांशी माझा संबंध आला, त्यांचे संपर्क आला आणि त्यांच्या व्यथा वेदना समजून घेत असताना मला कुठंतरी असं जाणवलं की यांच्यामध्येही जे काही अनेक असे शिक्षक आहेत की ते अनेक चांगले उपक्रम आपल्या शाळेवरती राबवतात, प्रामाणिकपणानं नोकरी करतात आणि अशा खऱ्या अर्थानं शिक्षकांना आपण जर पुरस्काराने सन्मानित केलं, पुरस्कार खूप मोठा नसतो परंतु तो पुरस्कार म्हणजे आयुष्याला प्रेरणा देणारा असतो आणि कुणीतरी ज्यावेळेस आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देतं त्यावेळेस त्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं पुढच्या कामाला आनंद आनंद वाटतो, आनंद मिळतो आणि म्हणून तो अजूनच जोमानं खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. आणि त्यातून आपला ग्रामीण भाग आणि आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दुसरी व्यवस्था नाही, एक शासनाची प्राथमिक शाळा जर सोडली तर आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची किंवा त्यांच्या पालकांची परिस्थिती नसल्या कारणानं त्यांना त्या शाळेतच शिक्षण, जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण घ्यावं लागतं आणि म्हणून ते शिक्षण घेत असताना एक दर्जेदार शिक्षण जर त्यांना मिळालं तर ती प्रेरणा खऱ्या अर्थानं त्या शिक्षकालाही मिळते आणि आपल्याही ग्रामीण भागातला विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडू शकतो. अशी अनेक उदाहरणं मी पंचायत समितीच्या कार्यकाळामध्ये बघितली आणि म्हणून त्यावेळेस असं वाटतं की अनेक समाजामध्ये असे अनेक घटक आहेत की ते दुर्लक्षित असतात, म्हणजे प्रामाणिकपणानं काम करूनही ते दुर्लक्षित असतात. त्यांच्यातले अनेक लोक आम्ही असेही बघितले की म्हणजे जो जिल्हा परिषदेचा शिक्षक पुरस्कार या ठिकाणी दिला जातो तर तो पुरस्कार देताना त्याला लागणार लागणाऱ्या शिफारशी असतील किंवा तो बघितला जाणारा जवळचा असेल, म्हणजे हा दुजाभाव खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी निश्चितपणानं बघितला. आणि म्हणून मला असं वाटलं की शिक्षक बांधवांकडूनच मला ही प्रेरणा मिळाली. आमचे एक शिक्षक मित्र आहे की सतीश पाटील सर म्हणून, आणि त्यांनी माझ्याकडे हा प्रस्ताव मांडला की दादा जर आपण एक आपल्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून असा जर एक कार्यक्रम हाती घेतला तर आमच्या शिक्षक बांधवांना खूप मोठी प्रेरणा त्या माध्यमातून मिळेल आणि आमच्या कामाचं कुठेतरी चीज आम्हाला झालेलं दिसेल आणि आपण हा पुरस्कार सुरू करावा अशी ज्यावेळेस त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि मग मी तो निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून हा पुरस्कार आम्ही गेली पाच वर्ष अविरतपणानं या ठिकाणी देतोय. त्या तो पुरस्कार देत असताना अनेक शिक्षकांनी आपल्या भावना ज्यावेळेस बोलून दाखवल्या तर तो खऱ्या अर्थानं मनाला मिळणारं एक समाधान मला या माध्यमातून मिळालं आणि इतके शिक्षक बांधव जोडले गेले असल्या कारणानं त्याचा आपल्याला अनपेक्षित सगळ्याच गोष्टीमध्ये फायदा होतो. खऱ्या अर्थानं मला मित्र जोडण्याचा एक शोक असल्या कारणानं त्यातून शिक्षकही शिक्षक म्हणून जरी ते मला मिळाले, पण एक चांगले मित्र म्हणूनही ते माझ्यासोबत आज प्रामाणिकपणानं काम करताय आणि हा आनंद काही वेगळाच आहे. यासाठी खऱ्या अर्थानं हा उपक्रम मी हाती घेतला.
आपण बघू शकतो की पंचायत समितीमध्ये काम करत असताना आणि शिक्षक मित्रांच्या मदतीने दादांना या कार्याची प्रेरणा मिळाली आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली पाच वर्ष अविरत दादा शिक्षण क्षेत्रामध्ये ग्रामीण भाग असेल, दुर्गम पाड्यावरील भाग असेल, या ठिकाणींवरील शिक्षकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा शिक्षक गौरव पुरस्कार दादा करत असतात. दादा, गेल्या चार वर्षापर्यंत आजपर्यंत साधारणतः आपण किती शिक्षकांपर्यंत या पुरस्कार पोहोचवला आहे की ज्या माध्यमातून आपल्याला ही समाधानाची भावना प्राप्त झाली?
म्हणजे पाच वर्षामध्ये जवळपास एकशे पंचवीस शिक्षकांपर्यंत मी या पुरस्काराच्या माध्यमातून पोहोचलो आणि आनंद हा आहे की ज्या शिक्षकांच्या पर्यंत मी पोहोचलो तर त्या ते शिक्षक सबंध राज्यभरातले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण पुरस्कार जरी तालुक्यापुरता असला किंवा मतदारसंघापुरता असला परंतु या तालुक्यामध्ये या मतदारसंघात काम करणारे एक असे शिक्षक बघितले की परभणी असेल, नांदेड असेल, औरंगाबाद असेल, हे शिक्षक बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत, परंतु ते या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करताय आणि त्यांना ज्यावेळेस हे पुरस्कार दिले गेले त्यावेळेस त्यांनी त्या भावना बोलून दाखवल्या की हा किती निपक्षपातीपणानं हा कार्यक्रम आपण राबवतात आणि त्यांनी मला मनापासून धन्यवाद दिले की आम्ही परक्या जिल्ह्यातले, आमचा आणि तुमचा संबंधही नाही काही, आम्ही एकमेकाला कधी बघितलंही नाही आणि अशा माणसाला ज्यावेळेस आपला पुरस्कार जातो त्यावेळेस तो आनंद काहीतरी वेगळाच या ठिकाणी.
राजकारण लक्षात न घेता केवळ समाजकारणाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच गेल्या पाच वर्षापासून अविरत चालू असलेला हा शिक्षक गौरव पुरस्कार सोहळा असेल. दादांनी सांगितलं की केवळ या मतदारसंघापुरतच नाही, या जिल्ह्यापुरतच नाही, तर संपूर्ण maharashtra तील जे कोणी शिक्षक बांधव या तालुक्यामध्ये, चांदवड असेल, देवळा तालुक्यामध्ये सेवा देत आहेत, शिक्षणाची सेवा देत आहेत, विद्यार्थ्यांना घडवण्याचा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतायत, त्या सर्व मायबाप शिक्षकांचा गौरव व्हावा हीच प्रामाणिक अपेक्षा दादांची या माध्यमातून आहे. दादा, या वर्षीच्या या शिक्षक गौरव सोहळ्याचं बॅनर आम्ही बघितलं, त्यावरती ज्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार आज वितरित होतोय त्यामध्ये प्रमुख अतिथी आहेत ते आपले दिंडोरी लोकसभेचे विद्यमान नवनिर्वाचित खासदार भास्करजी भगरे सर. खरं तर आपल्याला निश्चित प्रकारे आनंद असेल की शिक्षक गौरव सोहळ्या पुरस्कार वितरणासाठी प्रमुख पाहुणे आहेत ते स्वतः शिक्षक आहेत. याप्रती या कार्यक्रमासाठी आज कोण कोण उपस्थित होते आणि त्याप्रती आपली भावना काय?
या मतदारसंघाचे खासदार आदरणीय भास्करराव भगरे सर एक खऱ्या अर्थानं शिक्षक माणूस, आणि शिक्षक माणूस ज्यावेळेस या मतदारसंघाचा खासदार होतो आणि तो खासदार या शिक्षक बांधवांचे प्रश्न संसदेमध्ये ज्यावेळेस घेऊन जाईल की जे अनेक असे प्रश्न आहेत की त्या शिक्षकांना शिक विद्यार्थ्यांना शिकवण्यापेक्षा जे शिक्षण शिक्षण बाह्य कामे जी लावली जातात ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये असतात. म्हणजे आपण शिक्षकाकडून एक अपेक्षा करतो की आमचा विद्यार्थी घडला पाहिजे, आमची शाळा सुधारली पाहिजे, आमचा परिसर सुधारला पाहिजे, परंतु ही अपेक्षा ज्यावेळेस व्यक्त करतो त्यावेळेस त्या शिक्षकावरती अतिरिक्त कामांचा जो लोड शासनाच्या माध्यमातून दिला जातो तो खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मग हा शिक्षक आपले प्रश्न मांडणार कोणाकडे? आणि एक चांगली संधी या लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून एका शिक्षकाला खासदार होण्याची संधी किंवा मान ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस त्या शिक्षक बांधवांच्या खऱ्या भावना, खऱ्या वेदना या निश्चितच संसदेपर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय भगरे सरांच्या माध्यमातून होईल. अनेक आपल्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहेच आणि म्हणून त्यांनाही, ते स्वतःही शिक्षक आहे परंतु ते माध्यमिक विभागामध्ये नोकरी करतात आणि हा पुरस्कार सोहळा आम्ही प्राथमिक विभागाच्या शिक्षकांकरता या ठिकाणी घेतलेला आहे, परंतु भविष्यामध्ये आम्ही हा सोहळा माध्यमिक च्या शिक्षकांसाठी पण घेणार आहोत.
प्राथमिक.
तर या भावना संसदेपर्यंत पोहोचतील आणि ते पोहोचवण्यासाठी आदरणीय भगरे सर निश्चितपणाने प्रयत्न करतील आणि म्हणून त्यांनाही आम्ही आमचे लोकप्रतिनिधी असल्या कारणानं त्यांना बोलवण्यासाठी मला एक वेगळा आनंद या ठिकाणी वाटला. त्यानंतर दुसरे जे काही प्रमुख उपस्थिती आहेत ज्यांच्या हस्ते आहेत ते निफाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माझे मित्र आदरणीय अनिल अण्णा कदम, एक अतिशय हुशार व्यक्तिमत्व, दूरदृष्टी असलेला नेता आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी काम केले करत असताना म्हणजे तळागाळातल्या लोकांची कामं कशी करावी हे जर शिकण्यासारखं असेल तर ते चोवीस तास उपलब्ध असलेल्या आमचे मित्र निफाड विधानसभेचे माजी आमदार अनिल अण्णा कदम आणि म्हणून त्यांनाही मला या ठिकाणी बोलावंसं वाटलं. आणि तिसरे विशेष म्हणजे माझे आदरणीय मार्गदर्शक जयंत भाऊ दिंडे, जे दिंडोरी लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं मी शाखा प्रमुख पदापासून तर जिल्हा प्रमुख पदापर्यंत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेसारख्या संघटनेमध्ये मी माझी वाटचाल केली.
आणि एक अतिशय अध्यात्माचा असेल, राजकीय असेल किंवा संघटनेचा असेल, अतिशय गाढा अभ्यास असलेले आमचे हे मार्गदर्शक जयंतभाऊ दिंडे. आणि आम्हाला कुठलाही कार्यक्रम घेत असताना ते जर नसलं तरी सुन सुन असल्यासारखं वाटतं, म्हणून त्यांची उपस्थिती खऱ्या अर्थानं महत्वपूर्ण या कार्यक्रमासाठी आहे आणि म्हणून त्यांनाही मी या कार्यक्रमाला या ठिकाणी आमंत्रित केलं.
आपण बघितलं असेल, सन्माननीय खासदार भास्करजी भगरे सर असतील, मान्य श्री जयंतभाऊ दिंडे असतील, माजी आमदार मान्य श्री अनिल अण्णा कदम असतील, तसेच आपल्या चांदवड तालुक्याच्या वतीने मान्य श्री शिरीषभाऊ कोतवाल असतील, मान्य श्री सयाजीराव गायकवाड साहेब असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये अधिकारी पदावरती कार्यरत असणारे पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वच मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा शिक्षक गौरव सोहळा होतोय. दादा, आपल्या शिक्षक गौरव सोहळ्यासाठी आपल्या कलाविष्कार या युट्यूब चॅनलच्या वतीने सर्व प्रेक्षकांच्या व चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांच्या वतीने या कार्यक्रमासाठी, हा कार्यक्रम राजकीय नसल्यामुळे आपण तुर्तास तरी याच कार्यक्रमासाठी आदरणीय दादांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि दादांच्या वतीने हा कार्य हा कार्यक्रम किंवा ही छोटीशी मुलाखत किंवा हा छोटासा संवाद संपन्न करूयात. दादा, आपण वेळ दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.